हाय हॅलो सगळ्या माझ्या गोड ताईंना. तर खूप छान ट्रिक मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तसं तर थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की बिफोर आफ्टर म्हणजे काय केले म्हणूनच तुम्ही व्हिडिओ ओपन केला असेल. तर हे आता हे पिशवीमध्ये मी बांधून आणले, कारण हे कासवे ना मी गावाला दिलं होतं. माझ्याकडे ना दोन आहेत, पूजेला आलं होतं, हे मोठं होतं म्हणून हे मी गावाला दिलं होतं. गावाच्या देवांच्या पुढे नाही का पाणी भरून ठेवायला. तर रोज सासरे पूजा करतात, तर याच्यात पाणी ठेवून ठेवून आता बोरच्या पाण्यामध्ये क्षार जास्त असतात आणि त्याच्यावरती हळदी कुंकू पण टाकायचे, त्याच्यामुळे ते क्षार आणि त्याच्यात अजून लाल लाल झाले खालची ती कासवाची प्लेट बघा. आता घासणीने एकदा घासून बघितले पण काही निघतच नव्हतं. मग मी ॲसिडचा यूज करून ते पूर्ण स्वच्छ करणार आहे, कारण माझ्याकडे पण कासव क्षारयुक्त झालं ना की मी तसंच करते, क्षारमध्ये नाही का निघण्यासाठी ना ॲसिड टाकून धुते. तर आता म्हटलं तुम्हाला पण दाखवली पाहिजे ही ट्रिक की कशी करते. गावाला गेले ना तेव्हा मी हे घेऊन आले, कारण आता तिथं काय ॲसिड नव्हतं, मग मी इथं ॲसिड पण घेऊन आले आणि म्हटलं इथं स्वच्छ करावं. आणि चला म्हटलं आता एवढा छान व्हिडिओ आणि एवढी छान ट्रिक तुमच्या उपयोगाला येईल म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. तर बघा एक एक कपभर पाणी घेतलं होतं मी, डायरेक्ट ॲसिड नाही टाकलं, कारण आहे ना आपण थोडंफार तरी हात लावून घासणारच आहे त्याला, आणि मग ते ॲसिड जर हाताला लागलं ना तर जास्त चुनचुन होते, आग होते, डोळ्याला पण त्रास होतो. शक्यतो हँड ग्लोव्हजच घालून करायला पाहिजे, पण माझ्याकडे काही नव्हते, त्याच्यामुळे मी हा हातात हँड ग्लोव्ज न घालता तसंच वापर केला आहे. तर पंधरा ते वीस मिनटं मी त्याच्यामध्ये ते ॲसिड आणि पाणी मिक्स केलेलं पाणी त्यात ठेवलं होतं. तर बघा पूर्ण फेस जिरून गेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मगाशीचा आणि आत्ताचा या कासूच्या प्लेटमधला फरक. तर बरं झालं बघा, हातातून ते मऊ असल्यामुळं आणि स्टील कसं सटकतं ना पाण्यातून, त्याच्यामुळं चिकट चिकट झाले. आता त्याला तेल हे पण होतं ना, आता तेल देवास तिथल्या भांड्याला कसं तेल हळदी कुंकाच्या डाग हे असतातच, तर तसंच आहे थोडंसं सटकलं. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण असे निघून गेले तो लालपणा पूर्ण. तर मी याला फक्त यातलं आहे ना ते पाणी फक्त बेसिनमध्ये ओतून धुले, तर धुतलं वगैरे नाही आहे. तर मी याला आहे ना घासणीने आणि थोडंसं विंबार साबणाने आता घासून घेणार आहे, कारण ते पूर्ण सैल झाले, पण घासणीच्या मदतीशिवाय ते काही निघणार नाही. तसं तर जवळजवळ नव्वद टक्के क्लीन झाले, तुम्ही पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोरच आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण घरात आता ज्या हौसी बायका ना त्यांना असं पाण्यात, आता मला तरी आहे मनी प्लांट वगैरे असं पाण्यात वगैरे ठेवायचे, पाण्यात राहणारी झाडं पाण्यात ठेवायची, तर शक्यतो काचेच्या भांड्यात ठेवलं ना तर काय होतं ना मस्त दिसतं झाडं. पण हे क्षारयुक्त पाणी असल्यामुळे ना असे क्षार जमा होतात पांढरट, आणि त्या काचेला पूर्ण असं क्षारचा थर जमा होतो. तर त्यासाठी ही ट्रिक खूप छान आहे बघा. ते ॲसिड आहे ना फरशी घासायचं ॲसिड मी तुम्हाला दाखवलं ना, ते जास्त काय नाही, पन्नास रुपयाचा डबा येतो फक्त, जास्त काय महागाचा नाही आहे. तर मी ते प्लेट आहे ना पूर्ण घासून घेतली. तर पाठीमागच्या साईडने थोडंसं रखरखीत आहे ना, त्याच्यामुळे तिथं थोडंसं राहिलं, पण म्हटलं आधी कासव क्लीन करून घेऊया. तर हे कासव जे पाय आणि खालचा भाग जेवढा पाण्यात आहे ना त्याला पूर्ण थर आलाय, त्यामुळे ते तर काही निघणार नव्हतं. पण वरचं जे कासवाची पाठीचा भाग आहे ना त्याला ती डिझाईन असते बघा, ओरिजिनल कासव जसं असतं ना तसंच आहे काचेच्या कासवाला पण वरच्या बाजूला पाठीला डिझाईन आहे. तर त्याच्यामध्ये पण थोडेसे नाही का असं क्षारयुक्त झालं होतं पूर्ण. तर हे पण बघा किती क्लीन निघले, काच एकदम चमकायला लागते. आणि हे जे साईडने हे पूर्ण असं निब्बर झाले म्हणजे ते काय निघू शकत नाही, किती पण त्याला ॲसिड टाकलं ते सोडूनच दिलं मी. तर तुम्ही बाकीचं पहा किती छान निघले कासव. आणि ही प्लेट आहे ना बाहेरच्या बाजूने डिझाईन आहे त्याला, त्याच्यामुळे तिथं जे लाईनच्या मध्ये मध्ये आहे ना डिझाईनच्या तिथं थोडंसं जरा राहिलं आहे, तिथं काय मी पाठीमागच्या टा साईडने टाकलंच नव्हतं ना, मगाशी आतल्या बाजूने टाकलं होतं ना. तर बघा तुम्ही पाहू शकता की थोडंसं ॲसिड आता मी तसंच टाकले, पाणी वगैरे काही मिक्स केलं नाही आणि लगेचच्या लगेचच ते निघून गेले. लगेच ते डाग नाहीसे झालेत बघा, दिसतात का तुम्हाला ते लाल डाग. आणि थोडंसं घासणीच्या मदतीने घासून घेणार आणि एकदम इझीमध्ये आहे ना, फक्त तोंडाला मास्क लावत जा, कारण मी लावले मास्क, कारण मला आहे ना असं उग्रवासांचा त्रास होतो ना त्याच्यामुळं. तर तुम्ही जर यूज करणार असाल ना तर हाताला ग्लोव्ज वापरा आणि नाकाला पण मास्कचा वापर करा, कारण ॲसिडचा खूप उग्र वास येतो. तर रिझल्ट तुम्ही पाहू शकता. थोडंसं घासलं ना की जास्त जोर पाल लावून पण घासायचं नाही, कारण आहे ना साबणाने साबणाचं पाणी घासणीने हातातून आहे ना काचेच्या वस्तू निसटून जातात, त्यामुळे थोडं जपूनच घासायचं. आणि बघा रिझल्ट तुम्ही पाहू शकता, मगाशी मी तुम्हाला दाखवलेलं कासव आणि आत्ताचं कासव किती भारी रिझल्ट आहे बघा. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये पण मी अशी छान एक ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन क्लिक करून ठेवा. चला मग बाय.